नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महासंगममध्ये आज आपण बघणार आहोत की इकडे आता रोहिणी आणि सोबतच गायत्री मानसी आणि कलाचा जीव घेण्यासाठी देवीच्या उत्सवामध्ये पोहोचलेले असतात. इकडे मानसी आणि कला या दोघीही जणी देवीसमोर छान डान्स करत असतात आणि देवीचं गाणं सुरू असतं. तेवढ्यात मात्र गायत्री आणि रोहिणी तिथली मंदिरातली मोठी पूर्वजांची घंटा ही दोरी त्याची सोडून देतात आणि जोरात मात्र आता मानसी आणि कला ह्यांच्या अंगावरती पडणार असते. तेवढ्यात मात्र सगळ्यांचं लक्ष जातं आणि जोरात तेजस आणि अद्वैत धावत जातात आणि त्या दोघींचा जीव मात्र वाचवतात. त्यानंतर मात्र आता सायली आणि जानकी त्यांना विचारतात की तुम्ही दोघी जणी ठीक आहात ना? आज तेजस आणि अद्वैतमुळे तुमचा जीव वाचला. तेव्हा मात्र आता इकडे मानसी तेजसला म्हणू लागते, तुम्ही आधी काय केले ते विसरू नका. आज जरी माझा जीव वाचवला तरी सुद्धा आधी केलेल्या गोष्टींची मला विसर पडणार नाही, असं मात्र आता ती तेजसला बोलून पुन्हा एकदा तेजसचं मन दुखावते. त्यानंतर मात्र आता ही घंटा कशी पडली असं अर्जुन विचारतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणू लागतो, हरकत नाही वकील साहेब, घंटा फार जुनी आहे त्यामुळे पडली असेल. त्यानंतर आता सगळेजण पुन्हा एकदा देवीला प्रार्थना करतात, सगळं काही व्यवस्थित होऊ दे. आणि जानकी आणि सायली मात्र देवीला प्रार्थना करतात की मानसी आणि कलाचा संसार आता सु सुरळीत सुरू दे सुरू होऊ दे. त्यानंतर मात्र आता देवीची आरती सुरू होते आणि सगळेजण देवीला नमस्कार करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तो सांगू लागतो की संपतराव सनस यांचा खून झालेला आहे. तेव्हा पोलीस विचारतात की त्यांचा खून कोणी केला आहे, म्हणजे तुम्हाला संशय आहे का? तर तेजस म्हणू लागतो, संशय नाही, मला खात्री आहे. तर कोण आहे असं विचारल्यावर संपतरावांचा खुनी मी स्वतः आहे असं तेजस सांगतो. त्यानंतर इन्स्पेक्टर मानसीला फोन करून हे सगळं कळवतात. तेव्हा मात्र आता मानसी पुन्हा एकदा विचारात हरवते. दुसरीकडे मात्र आता कलाला अद्वैत वकिलांसोबत नोटीस घेऊन येतो आणि नोटीस देतो की ही घ्या तुमच्यासाठी नोटीस. तेव्हा आता संगीताला टेन्शन येतं की जावई बापू आता काय कलाला डिवोर्स वगैरे देता का काय? तेव्हा कलाही घाबरलेली असते आणि ती विचारते की काय आहे या नोटीसमध्ये. तेव्हा आता अद्वैत म्हणतो, घर सोडून आली आहे ना, मग आता ही वाच नोटीस. आणि ती नोटीस वाचून मात्र आता कलाला अजूनच अद्वैतवर राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.